देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली कल्याण लोकसभेत रेल्वेशी संबंधित २ हजार कोटींची तर इन्फ्रा संबंधित ४ हजार कोटींची कामं केल्याचं श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. गेल्या 10 वर्षात मतदारसंघात उड्डाणपूल, बोगदे मोठे प्रकल्प केल्याची माहिती त्यांनी दिली. मतदारसंघातील सर्व रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे केले असून मेडिकल कॉलेज, न्यायालय, हॉस्पिटल, UPSC प्रशिक्षण भवन, शूटिंग रेंज, नाट्यगृह यासारखे अनेक प्रकल्प कल्याण लोकसभा मतदारसंघात उभारल्याचं ते म्हणाले. कल्याण लोकसभेत भविष्यात यापेक्षाही जास्त कामं करायची आहेत, त्यासाठी आराखडा तयार आहे. हा आराखडा सत्यात उतरवण्यासाठी 20 मे रोजी जास्तीत जास्त मतदान कसे होईल यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन यावेळी केलं. वकील बांधव हा समाजाचा महत्त्वाचा घटक आहे. त्यांनी विविध मागण्या त्यासाठी मांडल्या आहेत. वकिलांनी केलेल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी भविष्यात प्रयत्नशील राहणार असल्याचं श्रीकांत शिंदे म्हणाले.